निवडणूक प्रक्रियेवरती न बोललेलं बरं. हे निवडणूक आयोग हे फक्त दलाल आहे. ह्या निवडणूक आयोगा इतका घाणेरडा दुसरा आयोग आयुष्यात असू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्ण जर बघत असतील तर तडफडत असतील, तडफडत. याच्या मतदारसंघामध्ये जाणून बुजून कमीत कमी पंधराशे मतं कापण्यात आली. हं? तीन हजार सहाशे मतं कापण्यात आली याच्या मतदारसंघात. म्हणजे याच्या आणि याच्या मुलीची आघाडी जर ती मतदार असते तीन हजार सहाशे, त्याच्यातले तीन हजार जरी आठशे असते तर यांच्या आघाडी आठ हजाराची असते. म्हणजे इतका घाणेरडा प्रकार प्रशासन विरोधी म्हणजे आमच्या विरोधकांना हाताशी धरून हातानी नावं कापण्याचा प्रकार जो इथला म्हणजे जे निवडणूक याद्या बनवतात त्यांनी केलाय, तो निंदनीय घाणेरडा थर्ड ग्रेड लोक आहेत, थर्ड ग्रेड. निवडणूक प्रक्रियेवरती न बोललेलं बरं. हे निवडणूक आयोग हे फक्त दलाल आहे. ह्या निवडणूक आयोगा इतका घाणेरडा दुसरा आयोग आयुष्यात असू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्ण जर बघत असतील तर तडफडत असतील, तडफडत. याच्या मतदारसंघामध्ये जाणून बुजून कमीत कमी पंधराशे मतं कापण्यात आली. हं? तीन हजार सहाशे मतं कापण्यात आली याच्या मतदारसंघात. म्हणजे याच्या आणि याच्या मुलीची आघाडी जर ती मतदार असते तीन हजार सहाशे, त्याच्यातले तीन हजार जरी आठशे असते तर यांच्या आघाडी आठ हजाराची असते. म्हणजे इतका घाणेरडा प्रकार प्रशासन विरोधी म्हणजे आमच्या विरोधकांना हाताशी धरून हातानी नावं कापण्याचा प्रकार जो इथला म्हणजे जे निवडणूक याद्या बनवतात त्यांनी केलाय, तो निंदनीय घाणेरडा थर्ड ग्रेड लोक आहेत, थर्ड ग्रेड.